महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
सध्या देशात न्यायाधीश आणि न्यायव्यवस्था मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहेत. अलीकडे दिल्ली हायकोर्टाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरी आग लागली आणि तिथे धनाचा मोठा साठा सापडला. त्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली. अलाहाबाद हायकोर्टाचे न्यायमूर्ती राम मनोहर नारायण मिश्रा हे देखील वेगळ्या कारणाने चर्चेत आले आहेत. म्हणजे वेगवेगळी न्यायाधीश मंडळी न्यायालयीन प्रक्रियेच्या दरम्यान काही कमेंट्स करत असतात, निकाल वेगळा असतो, पण या कमेंटचीच चर्चा खूप होत असते. एका खटल्याचा निकाल देताना त्यांनी एखाद्या महिलेचे स्तन पकडणे किंवा नाडी ओढणे म्हणजे बलात्कार होत नाही अशा प्रकारची मुक्ताफळं त्यांनी उधळली होती. त्यावर सर्वोच्च न्यायालयानेही त्यांचं कान टोचलं आणि त्यांची ही टिप्पणी असंवेदनशील आणि अमानवी असल्याचं म्हटलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण अलीकडच्या काळात गाजलेल्या एका न्यायमूर्तींची चर्चा करणार आहोत, कारण असं काहीही न्यायव्यवस्थेसंदर्भात घडलं की त्यांची हमखास आठवण येते. त्यांच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपण पाहताय maharashtradinman. महाराष्ट्र दिनमानमध्ये मी विजय चोरमारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपण न्यायमूर्ती सी एस कर्णन यांची चर्चा करणार आहोत आणि नेमकं हे काय प्रकरण आहे हे समजून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं ही विनंती. म्हणजे न्यायाधीशांच्या वादग्रस्त विषयांची चर्चा होते तेव्हा कोलकाता हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती सी एस कर्णन यांची हमखास आठवण निघते. दोन हजार सतरा साली त्यांनी सरन्यायाधीशांच्यासह थेट सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायाधीशांना पाच वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. म्हणजे आज कुणालाही दंतकथा वाटेल असं काही घडलं होतं, पण ही प्रत्यक्ष घडलेली घटना होती. भ्रष्टाचाराचे आरोप आणि संघर्ष हा सगळा या प्रकरणामध्ये होता. न्यायमूर्ती कर्णन यांनी दोन हजार सतरा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तत्कालीन मुख्य न्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश जे एस खेहर यांना एक पत्र पाठवलं होतं. त्यात त्यांनी सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टातल्या वीस न्यायाधीशांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यांनी या न्यायाधीशांची चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यामुळे भारतीय न्यायव्यवस्थेशी संबंधित वर्तुळात मोठा गदारोळ निर्माण झालेला होता. म्हणजे एका हायकोर्टाच्या चीफ जस्टिसनं सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टातल्या वीस न्यायाधीशांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करणं ही खरं तर एकूण सगळ्या न्यायव्यवस्थेला हादरवून टाकणारी घटना होती. सुप्रीम कोर्टानं जस्टिस कर्णन यांना हजर राहण्याचे आदेश दिले, मात्र त्यांनी कोर्टात येण्यास नकार दिला. यानंतर त्यांनी सरन्यायाधीशांच्या सकट सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायाधीशांना आपल्या कोर्टात हजर राहण्याचा आदेश दिला. त्यांनी या न्यायाधीशावर त्यांचा अपमान केल्याचा आरोप केला होता.
सुप्रीम कोर्टानं कर्णन यांच्या कृतीला, म्हणजे या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आपल्या न्यायालयात हजर राहण्याचा आदेश देण्याच्या या कृतीला न्यायालयाचा अवमान मानलं आणि त्यांना सहा महिन्याची शिक्षा सुनावली. बघा, त्यांनी पुन्हा या कर्णन यांनी या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला विरोध केला. ते विरोध करून थांबले नाहीत, तर सरन्यायाधीश आणि सात न्यायाधीशांना पाच वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा त्यांनी सुनावली होती. म्हणजे न्यायव्यवस्थेचं एवढ्या मोठ्या प्रभा प्रमाणावरचं विडंबन याआधी कधीच समोर आलं नव्हतं. पण कर्णन यांनी एकूण धमाल उडवून दिलेली होती. सगळीकडे त्यांची चर्चा होती त्या काळात. सुप्रीम कोर्टानं कर्णन यांच्या अधिकारावरच बंदी घातली, त्यामुळं त्यांच्या या आदेशाला किंवा त्यांनी जो काय हा ही ऑर्डर केली होती त्याला कोणतंही कायदेशीर अधिष्ठान राहिलं नाही. त्यामुळं त्याला काही कायद्याचं आधार नसल्यामुळं तो एकूणच गैरलागू ठरत होता. सुप्रीम कोर्टानं न्यायमूर्ती कर्णन यांना शिक्षा सुनावली आणि ही शिक्षा सुनावल्यानंतर जवळपास महिनाभर हे गृहस्थ बेपत्ता झाले होते, म्हणजे कुठं सापडतच नव्हते. दरम्यानच्या काळातच ते सेवानिवृत्त झाले. अखेर पोलिसांनी त्यांना कोईमतूरच्या रिसॉर्टमधून अटक केली. त्यानंतर त्यांनी कोलकात्याच्या प्रेसिडेन्सी जेलमध्ये शिक्षा सुद्धा भोगली. यांचे आणखी काही वादग्रस्त प्रकरण आहे, म्हणजे कर्णनांचं फक्त हे सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांशी पंगा घेणे एवढ्यापुरतंच हे कर्तृत्व मर्यादित नव्हतं. तर दोन हजार चौदा मध्ये न्यायमूर्ती कर्णन यांनी राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगात, म्हणजे जो एस सी एस टी आयोग म्हणून ओळखला जातो, तक्रार केली होती. त्या तक्रारीत त्यांनी उच्च न्यायालयातल्या काही न्यायाधीशांच्यावर, दलित न्यायाधीशांच्यावर ते अन्याय करतात असा आरोप केलेला होता. म्हणजे बघा, न्यायाधीशालयातले न्यायाधीशच दलित न्यायाधीशांच्यावर अन्याय करतात असा त्यांचा आरोप होता. दोन हजार चौदा मध्येच ते मद्रास हायकोर्टातल्या एका वेगळ्या कोर्टरूममध्ये अचानक घुसले आणि न्यायाधीशांच्या नियुक्तीतल्या अनियमिततेबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केला. दोन हजार सोळा मध्ये जेव्हा त्यांची बदली कोलकाता हायकोर्टात झाली तेव्हा त्यांनी स्वतःच स्वतःच्या बदली बदली आदेशाला स्थगिती दिली होती. न्यायव्यवस्थेत राहून न्यायमूर्ती कर्णन यांनी आपल्याच व्यवस्थेला असं परेशान करून सोडलं होतं, तंग करून सोडलं होतं. दोन हजार अठरा मध्ये निवृत्त दरम्यान ते निवृत्त झाले होते. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी अँटी करप्शन डायनॅमिक पार्टी नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला. दोन हजार एकोणीसची निवडणूक त्यांनी लढवायची घोषणा केली. कुठून माहित आहे? वाराणसीतून, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात, आणि त्याचवेळी चेन्नई सेंट्रल अशा दोन मतदारसंघातून आपण निवडणूक लढवणार आहोत अशी त्यांनी घोषणा केली. नंतर काय चक्र फिरली माहिती नाही, पण त्यांनी फक्त चेन्नई सेंट्रल या एकाच ठिकाणाहून निवडणूक लढवली, वाराणसीमधून ते लढले नाहीत. तर या चेन्नई सेंट्रलमधून निवडणूक लढवल्यावर त्यांना पाच हजार सातशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. स्वाभाविकपणे त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं होतं. न्यायमूर्ती कर्णन यांचा हा प्रवास न्यायपालिकेतला आतापर्यंतच्या सर्वाधिक वादग्रस्त प्रवास मानला जातो. न्यायाधीश पदावर असताना तुरुंगवास भोगणारे ते देशातले पहिले न्यायाधीश ठरले आणि त्यांच्या कृतीमुळे भारतीय न्यायव्यवस्थेसंदर्भातील अनेक प्रश्न चर्चेत आले. त्याचमुळं आज सुद्धा कुठंही न्यायाधीशांच्या पातळीवरचा गोंधळ समोर आला किंवा समोर येतो तेव्हा न्यायमूर्ती कर्णन यांची आठवण आल्या वाचून राहत नाही. धन्यवाद.